आणि सत्ताधारी पक्षांचे अकरा घोटाळे आपल्या हाती असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. एका निनावी व्यक्तीनं आपल्याला अकरा फाईल पाठवल्यात, ज्यामधल्या दोन घोटाळ्यांचा आपण आज गौप्यस्फोट केल्याचा उल्लेख रोहित पवार यांनी केला. शासकीय आश्रमशाळेमध्ये दूध घोटाळा झाल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला. दूध वाटपात ऐंशी कोटी रुपयांची दलाली देण्यात आल्याचं पवारांनी म्हटलंय. आणखी नऊ घोटाळ्यांवर आमचा अभ्यास सुरू आहे, लवकरच तेही घोटाळे आम्ही समोर आणू असंही रोहित पवार यांनी म्हटलं.
सहज याचा अभ्यास केला या नवीन कराराचा तेवीस चोवीस मध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते एकशे शेहेचाळीस रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या रेटप्रमाणे आपण गेलो तर हा एकशे अडुसष्ट रुपयाचा जो करार राज्य सरकारने गरिबाच्या मुलांना, आदिवासी समाजाच्या मुलांना दूध देण्यासाठी जो केला आहे तो पंच्याऐंशी कोटीमध्ये बसायला पाहिजे होता. पण मग एकशे पासष्ट कोटी आणि पंच्याऐंशी कोटीत बसायला पाहिजे होते, तर दलाली किती रुपयाची दिली गेली तर ती ऐंशी कोटी रुपयाची दिली गेली. आता ह्याच्यात पूर्वी करार हा महानंद बरोबर होता. आता जर सरकार बोलतंय की आम्हाला महानंदला प्रॉफिटमध्ये आणायचंय आणि म्हणून आम्ही एन डी डी बीला म्हणजे गुजरातला दिलं गेलंय, हा अख्खा कॉन्ट्रॅक्ट जर महानंदला दिला गेला असता तर चौऱ्याऐंशी कोटी रुपये जो प्रॉफिट फक्त महानंदला झाला असतं. पण इथं आपण जर बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कोऑपरेटिव्हला हे दिलं गेलं आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्यांकडनं तीस रुपयाला दिलं गे-, घेतलं गेलं तेच दूध गरिबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे एकशे त्र्याऐंशी रुपये पर लिटर हे दिलं गेलं. आता हा करार कोणाबरोबर केला गेला तर पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका जो आहे तिथं एक प्रायव्हेट कंपनी आहे, ती कोणाची तो तुम्ही बघा, त्या कंपनी बरोबर करार केला गेला पन्नास टक्के क्वांटिटीचा. आणि एक कोल्हापूरमध्ये काय नाव तालुका, पन्हाळा तालुका, तिथे एक कोऑपरेटिव्ह आहे, ते सुद्धा ते सुद्धा सत्तेत आहेत, त्यांनी त्यांना सुद्धा तिथं करार हा दिला गेला. दो तेवीस चोवीस मध्ये कॉन्सेप्टच बदलला. पूर्वी डिसेंट्रलाइज होतं, तिथल्या तिथलं दिलं दिलं जात होतं, क्वालिटीवर सरकार आणि अधिकारी कंट्रोल करत होतं. इथं ह्यांनी काय केलं तर अख्खा जी आर बदलून हे सेंट्रलाइज केलं. आणि हे किती रुपयाचं टेंडर आहे तर वर्षाला साडेतीनशे कोटीचे तीन वर्षासाठी आहे. एक हजार पन्नास कोटी रुपयाचं हे टेंडर आहे तीन वर्षासाठी. आता ह्याच्यामध्ये हजार कोटीचा जो करार झालाय, या गणितानुसार, या फाईल अनुसार पंचवीस टक्केची दलाली इथं घेतली गेली. मग ह्याच्यामध्ये दोनशे चाळीस ते दोनशे साठ कोटी रुपये ही दलालीमध्ये या सरकारने तिथं या लोकांना दिले. कोणाच्या ह्याच्यावर? एस सी समाजाच्या लहान मुला मुली आणि कॉलेजमधल्या मुला मुलींच्या बाबतीत इथं भ्रष्टाचार तिथं झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.